महावितरण आणि सांगली मिरज कुपवाड महापालिकेतील जागेचा वाद अखेर संपुष्टात आलाय. स्फूर्ती चौक ते सांगली मिरज रोडला जोडणाऱ्या रस्त्यावर रुंदीकरणासाठी महावितरणनं 4 हेक्टर जागा देण्याचं ठरवलंय. त्यामुळे या मार्गावर 80 फुटी मोठा रस्ता होणार आहे. मिळालेल्या या जागेच्या बदल्यात सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका कुंभारमळा, शिंदेमळा, मिरजेतील गणेमळा ही 3 सबस्टेशन आणि पंढरपूर रोडवर एक चार्जिंग सेंटरसाठी जागा देणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या स्वतंत्र संचालिका नीता केळकर यांनी दिली. विश्रामबाग इथं नीता केळकर ह्या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. यावेळी महावितरणचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष अभियंता अमित बोकील, जनसंपर्क अधिकारी विश्वजित भोसले उपस्थित होते. 99 वर्षाच्या करारावर 1 रुपये नाममात्र भाडेतत्वावर ही जागा उपलब्ध होणार आहे, असंही केळकर यांनी सांगितलं.
महापालिकेतला बरेच वर्षाचा जो महावितरण आणि स्फूर्ती चौकातला रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न हा गेले अनेक वर्ष सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळं आज पूर्णपणे मार्गी लागला आहे. आज आम्ही आमच्या 4 हेक्टर जागा महावितरणची देणार आहोत महापालिकेला आणि त्याच्या बदल्यात महापालिका महावितरणला 3 सबस्टेशनसाठी जागा जी कुंभारमळा, शिंदेमळा आणि गणीमळा जो मिरजेमध्ये आहे आणि एक चार्जिंग स्टेशन पंढरपूर रोडचं, अशा 4 जागा महापालिका त्याच्या बदल्यात देत आहे आणि त्याच्यामध्ये 99 वर्षाच्या कराराने 1 रुपया नाममात्र भाड्यात हा होतोय. मला असं वाटतं की आमचा सांगली शहराचा हा महत्त्वाकांक्षी विषय होता, तो आज पूर्णत्वाला जातोय, ह्याचं एक समाधान आहे. दुसरी गोष्ट, बरेच दिवस मी आमच्या सांगलीमधल्या शेटेफळमधलं इथलं एक सबस्टेशन होतं की ज्याला वन खात्याची परवानगी, त्याचा जो काही भाग हा सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या पाचगाव इथे होता, तर ते 3 पोलमध्ये 33 केव्हीची लाईन न टाकल्यामुळं आमचं हे सबस्टेशन कार्यान्वित होऊ शकत नव्हतं. त्या 3 पोलची वन खात्याची मंजुरी पण मी मागे लागून आता आणलेली आहे आणि ते आता त्याचं काम सुरू होऊन एक 4-5 दिवसात ते शेटफळे स्टेशन हे कार्यान्वित होईल.